नमस्कार, मी Ashutosh Tilak आणि या यूट्यूब लाईव्हमध्ये तुमचं स्वागत. आणि खरं तर आज एक यूट्यूब लाईव्ह झालेला असताना हा एक नवीन यूट्यूब लाईव्ह नेमका का आशुतोष, असा जर तुमचा प्रश्न असेल तर माझं असं म्हणणं आहे की एक जेव्हा मी नवीन सुरुवात करतो आहे तेव्हा मला एक ट्रेलर टाईप काहीतरी नवीन करायचा होता माझ्या डोक्यामध्ये, पण एक ट्रेलर माझ्या चॅनलचा ऑलरेडी आहे आणि अशा वेळेला नवीन काहीतरी करणं, एक नवीन ट्रेलर टाकणं किंवा ट्रेलर नंबर दोन करणं असं पण माझ्या लक्षात फारसं आलं नाही की ते करावं किंवा त्याची काही गरज आहे. सो अशा वेळेला मी हे सगळं करत असताना नेमकं काय करणं अपेक्षित आहे, काय योग्य असेल, काय करावं असे जेव्हा प्रश्न आले तेव्हा आपण स्वतःविषयी कधी चॅनलवर बोललेलो नाही असं माझ्या लक्षात आलं आणि म्हणून मग ठरवलं की चला स्वतःविषयी बोलूया थोडं. माझं नाव Ashutosh Tilak. महारा माझ्या सरनेमवरून, माझ्या आडनावावरून तुमच्या लक्षात आलं असेल, एका मोठ्या घराण्यामध्ये माझा जन्म झाला. माझी आई सरकारी नोकर वैजयंती मनोहर दिघे. त्यांच्या घरामध्ये त्यांचे आजोबा, त्यांचे वडील हे ब्रिटिशांच्या नोकरीमध्ये असलेले, ब्रिटिश रेल्वेमध्ये, भुसावळ रेल्वेमध्ये एकाचे ऑफिसर. तिचे वडील हे स्वतंत्र सैनिक. माझ्या आईची आई ही नर्स होती. माझ्या वडिलांच्या साईडला बरीच मोठी माणसं, लक्ष्मीबाई टिळकांसारखं एक मोठं नाव तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. त्याच्यानंतर माझे वडील हे शेतकरी कामगार पक्षामध्ये होते, पत्रकार होते. मेळघाटामधला उपोषणाचा प्रश्न त्यांनी हाताळला होता असं म्हणता येईल. एक पत्रकार ते होते. थोड्याफार प्रमाणात त्यांचा वारसा मी चालवतोय असं तुम्हाला जर म्हणायचं असेल तर ते म्हणायला ती एक बारीकशी जागा ठेवलेली आहे, your your choice. आणि या सगळ्याच्या नंतर माझं स्वतःचं मी एम बी ए माझं पूर्ण केलेलं आहे दोन हजार एकवीस साली आणि सध्या फिनटेकच्या काही कोर्स मी करतो आहे. माझे गोष्टी मी चालवलेल्या आहेत बारीक सारीक. आणि बी बी ए माझं झालं बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालयामधून आणि हे एक छोटंसं युट्यूब चॅनल मी चालवतो आहे. आणि मला अधिक याच्यामध्ये काय बोलता येत नाही. मला खरं तर अनेक सारे प्रश्न कोणी विचारले असते तर फार उत्तम होतं आणि म्हणून मी एक गोष्ट अशी करतो आहे की हा जो एक व्हिडिओ आहे तो मी असा सदन ठेवणार आहे नवीन लोकांना की तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काही कमेंट कराव्या वाटल्या तर तुम्ही त्याच्यामध्ये कमेंट करू शकता. If you really want to comment, तुम्ही कमेंट करा आणि मला सांगा अधिक तुम्हाला नेमकं काय पाहिजे आहे. मी या सगळ्याविषयी अधिक कमेंट करीन, तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं देईन. मागच्या पाचशे आठवड्यापासून मी एक ब्लॉग लिहितो आहे फायनान्शियल गोष्टींचा, एक अत्यंत इंटरेस्टिंग, इंटरेस्टिंग नाही, स्वतःलाच काय इंटरेस्टिंग म्हणायचं, एक स्टुडंट अनेक साऱ्या नवनवीन गोष्टी शिकतो आहे, प्रॅक्टिकल करतो आहे, नवीन गोष्टी समजावून घेतो आहे, काही पॉडकास्ट करण्याचा प्रयत्न करतो आहे, वेगवेगळ्या गोष्टी ट्रॅक करण्याचा प्रयत्न करतो आहे, गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करतो आहे आणि प्रश्नांना बाय पार्टिसनचा घेऊन एक मला असं वाटतं की एक बाय पार्टिसनचा प्रयत्न माझा करून झाला आणि त्याच्यामध्ये मला काही गोष्टी सापडल्या नाहीत. त्यामुळे मला असं वाटलं की माझी विचारसरणी जी काँग्रेसी आहे त्याला घेऊन पुढे जाणं हे मला वाटलं की एक हायलाईट करण्याची गरज आहे आणि म्हणून माझ्या या चॅनलवर ही माझी ओळख त्या सगळ्यांसमोर मी मांडतो आहे. भेटूया परत एकदा या चॅनलवर, भेटत राहूया. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला असा घंटी दाबून टाका. नमस्कार.